मी नक्की स्किनसाठी काय वापरायला पाहिजे? मी सिरम वापरायला पाहिजे, मी क्रीम वापरायला पाहिजे, मी डे क्रीम वापरायला पाहिजे, नाईट क्रीम वापरायला पाहिजे की मॉइश्चर वापरायला पाहिजे? तर सगळ्या जणांना हा प्रश्न खूप पडत असतो. Hello guys, welcome back to my channel. Me Amit Vaidya, international hairstylist and makeup artist आणि director of Fashion International College and Fashion Salon Spa and Makeup Studio. तर बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला प्रश्न पडतो की आपण स्किन केअर रेजिम काय करायला पाहिजे किंवा आपण जी स्किन केअर रेजिम करतोय ती बरोबर आहे की नाही, किंवा स्किन केअर रेजिम बेसिकली काय. तर स्किन केअर रेजिम म्हणजे की जो तुम्ही प्रोटोकॉल फॉलो करता तुमच्या स्किन केअर करण्याकरता, की जे होम केअर तुम्ही वापरताय घरी, समजा क्रीम्स वापरताय, सिरम्स वापरताय, फेस वॉश वापरताय किंवा सोप्स वापरताय किंवा अजून कुठले तुमच्या किचनमधले जे काही आपण होम केअर रेमेडीज बोलतो त्या तुम्ही करताय, तर ते बरोबर आहे की नाही, तुमच्या स्किनला प्रॉपरली जात आहे की नाही, कम्पॅटेबल होत आहे की नाही, तर that is a main thing. आणि ती जी रेग्युलर तुम्ही रेजिम फॉलो करणार, तो रेग्युलर प्रोटोकॉल फॉलो करणार, that is called as a skin care regime. तर बेसिकली कसं आहे की आता ह्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत की क्रीम्स आहेत, सिरम्स आहेत, नंतर मग डे क्रीम आहे, मॉइश्चरायझर्स आहेत, नाईट क्रीम्स आहेत किंवा फेस पॅक्स आहेत किंवा स्क्रब्स आहेत किंवा फेस वॉश आहेत, बेसिक जी गोष्ट आहे ती. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यातले आता आपण डिफरन्सेस पहिले पाहून घेऊया की आता त्याच्यामध्ये ॲक्च्युली काय डिफरन्सेस असतात, त्याच्यामागे त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळतो, कुठली गोष्ट वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा काय रिझल्ट मिळणार आहे. तर आपण हे आता आपल्या सिरीजमध्ये रेग्युलर पाहणार आहोत. आता आपण हेअर केअर मागे पाहिलेली आहे, स्किन केअर पण पाहणार आहोत आता याच्यामध्ये, आणि रेग्युलरली मग हेअर केअर प्रोडक्ट्स आहेत किंवा हेअर स्टायलिंग प्रोडक्ट्स आहेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्या सिरीजमध्ये करणार आहोत. आजच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत की स्किन केअर रेजिम काय. तर आता कसं असतं की रेग्युलरली आपण फेस वॉश वापरतो. तुम्हाला मी मागे पण मागच्या काही एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगतोय की तुमचं स्किन तुम्ही प्रॉपर अनालाइज करून घ्यायला पाहिजे किंवा तुम्हाला तुमचं स्किन प्रॉपर अनालाइज व्हायला पाहिजे की हो नक्की माझं स्किन कसं आहे, माझं स्किन ड्राय आहे, ऑइली आहे की एक्सेसिव्ह ऑइली आहे, एक्सेसिव्ह ड्राय आहे की नॉर्मल आहे, तुमच्या स्किनचे कन्सर्न्स काय काय आहेत, म्हणजे तुमच्या स्किनला प्रॉब्लेम्स काय काय आहेत, की तुमच्या स्किनला पिगमेंटेशन आहे का, फाईन लाईन्स आहेत का, रिंकल्स आहेत का किंवा डार्क स्पॉट्स आहेत का, की ॲक्ने आहेत. ह्या सर्व गोष्टी तुम्ही एकदा अनालाइज करून घेतलात की then it is very easy to use a proper face wash, proper cream किंवा प्रॉपर सिरम्स तुमच्या स्किनसाठी तुम्ही हे घेऊन वापरू शकता. पण त्याच्या आधी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की आपण सिरम काय आहे बेसिकली आणि क्रीम काय आहे बेसिकली, तर हे जाणून आपल्याला घ्यायला पाहिजे किंवा हे तुम्हाला माहिती पाहिजे बेसिकली. आता कसं असतं की सिरम हा प्रोडक्ट मार्केटमध्ये आला because it was a need, कारण क्रीम्स पण मार्केटमध्ये होती, पण क्रीम्सचा रिझल्ट वेगळा आहे, सिरमचा रिझल्ट वेगळा. तर आता आपण पहिले सिरम्स पाहूया. सिरम अशी गोष्ट आहे की सिरममध्ये प्रॉपरली हॅलोरेनिक ॲसिड्स आहेत, रेटिनॉल्स आहेत किंवा अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड्स आहेत अशा बऱ्याच प्रकारच्या आहेत. सिरम हे खूप थिन असतं, त्यामुळे सिरमचं ॲब्झॉर्प्शन स्किनमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये होतं किंवा स्किनमध्ये सिरमचं पेनिट्रेशन खूप डीपर लेवलपर्यंत सिरम जाऊ शकतो, कारण सिरमचा मॉलिक्युलर साईज बऱ्यापैकी कमी असतो as compared to the creams. त्याच्यामुळे तुम्ही सिरम्स दिवसातनं एक वेळा किंवा दोन वेळा तुम्ही डेफिनेटली लावू शकता. सिरम खूप थिन असल्यामुळे त्याचं पेनिट्रेशन खूप चांगलं झाल्यामुळे सिरम्सचा तुमचे जे कन्सर्न्स आहेत त्याच्यावरती डायरेक्टली रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्यापैकी मिळतो. उदाहरणार्थ समजा तुम्ही फाईन लाईन आहे, तर फाईन लाईनसाठी तुम्ही सिरम्स वापरताय किंवा तुमच्या स्किनला ड्रायनेस आहे, तुम्ही समजा हायलुरोनिक ॲसिडचं सिरम वापरताय, तर तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आता फाईन लाईन्सवरती रेटेनॉल खूप चांगल्या प्रकारे काम करतो. Retinol is vitamin A. Vitamin एमुळे तुमच्या फाईन लाईन्सवर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतो. तर त्याच्यामुळे सिरम्स तुम्ही डायरेक्टली तुमच्या प्रॉब्लेम्सवरती किंवा जे काही कन्सर्न्स आहेत तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता, कारण त्याचं पेनिट्रेटिव्ह लेवल खूप चांगले असल्यामुळे तुम्हाला रिझल्ट पण खूप त्याचे फास्ट मिळतात. आता वेरॅज कम्पेअर टू that आपण क्रीम्सकडे येऊया की क्रीम्स हे जरा थिकर आहे. क्रीम्समध्ये हायड्रेशन कपॅसिटी सिरम्सपेक्षा जास्ती प्रमाणामध्ये आहे की क्रीम आपण भले त्याचं अब्झॉर्प्शन स्लो होत आहे, पण क्रीम्स तुम्हाला जास्ती लॉंग टाइम रिझल्ट पण देतो. की क्रीम्समध्ये हायड्रेटिंग कपॅसिटी जास्ती असल्यामुळे तुमच्या स्किनला हायड्रेशन पण मिळतं. जनरली ड्राय स्किनसाठी creams are like the best we can say. आणि ऑइली स्किन करता जनरली आम्ही सजेस्ट नाही करत की तुम्ही कुठल्याही प्रकारचं क्रीम बेस्ड प्रोडक्ट वापरा. की ज्यांचं ऑइली स्किन आहे किंवा ज्यांना खूप ॲक्ने आहे तर त्यांनी सिरम्स वापरले पाहिजे, because serums are basically water based आणि क्रीम्स आर ऑइल बेस्ड. आता क्रीम्समध्ये पण गोष्ट अशी आहे की क्रीम सुद्धा तुम्हाला मॉइश्चरायझिंग चांगलं देतं. क्रीम्समध्ये सुद्धा हायलुरोनिक ॲसिड्स आहेत. क्रीम्समध्ये तुम्हाला आज सनस्क्रीन लोशन्स आज क्रीम्समध्ये अवेलेबल आहेत किंवा आज सनपासून प्रोटेक्शन करण्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझरमध्ये किंवा क्रीम्समध्ये अवेलेबल असतो. तर ह्याच बरोबरीने आता क्रीममध्ये अजून एक गोष्ट याच्यामध्ये येते की आज डे क्रीम आणि नाईट क्रीम, तर नक्की कुठलं वापरायचं? तर बेसिकली we will suggest की तुम्ही डे क्रीम पण वापरायला पाहिजे आणि नाईट क्रीम पण वापरायला पाहिजे. डे क्रीम अशासाठी की day cream will give you good level of hydration, day cream will give you a good level of protection from dust, from light, from sunlight आणि बाहेरच्या जे काही एलिमेंट्स आहेत, म्हणजे पोल्युशन क्रिएट करणारे एलिमेंट्स आहेत, तर त्याच्यापासून एक बॅरियर तुमच्या स्किनवरती आज डे क्रीम क्रिएट करतात. आणि whereas if you compare with the night cream, तर night creams are much more thicker than the day creams. Day क्रीमपेक्षा night cream खूप जास्ती थिकर आहे आणि ते तुमच्या स्किनला खूप चांगल्या प्रमाणे मॉइश्चर पण देतात, प्लस तुमच्या स्किनला रेज्युविनेट करतात, प्लस तुमच्या स्किनला रिपेअर करतात, कारण they are like rich in vitamins and minerals and everything की त्याच्यामध्ये आज डे क्रीमपेक्षा रिचनेस आहे. तो आज थिकर प्रमाणामध्ये असल्यामुळे डे क्रीमपेक्षा रिचनेस आहे त्याच्यामध्ये. आणि आज नाईट क्रीमचा एक ॲडव्हान्टेज काय राहतो की नाईट क्रीम तुम्ही लावल्यानंतर एक 4 ते 5 तास तरी नाईट क्रीम सलग तुमच्या चेहऱ्यावरती राहते without any pollution and without anything. तर त्याच्यामुळे तुमच्या स्किनला आज खूप चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळतो. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमची स्किन केअर रेजिम जर ठेवताय आफ्टर the age of 30 किंवा 35 नंतर, तर त्याच्यामध्ये मी सजेस्ट करीन की त्याच्यामध्ये सिरम्स पण पाहिजेत, तुमची डे क्रीम्स पण पाहिजे, तुमची नाईट क्रीम्स पण पाहिजे. आणि सिरमचा एक ॲडव्हान्टेज असा येतो की तुम्ही सिरम लावल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही डे क्रीम अप्लाय करू शकता किंवा तुम्ही सिरम लावल्यानंतर नाईट क्रीम पण तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे समजा आता डे क्रीममध्ये आपण असं केलं, तुम्ही सिरम लावलं, जरा वेळाने तुम्ही डे क्रीम लावलं, तुम्ही बाहेर पडलात किंवा बाहेर पडण्याआधी सनस्क्रीन लावलं. सनस्क्रीनवर पण मी येणार आहे की सनस्क्रीन लोशन बेसिकली काय आहे. सनस्क्रीन लोशनमध्ये आपण जे SPF बोलतो की SPF 30, SPF 50 किंवा 70 हे काय आहे, त्याच्यावरती पण मी चर्चा करणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. पण बेसिकली नाईट क्रीममध्ये सुद्धा तुम्ही जेव्हा नाईट क्रीम अप्लाय करणार आहात तर त्याच्या आधी सुद्धा तुम्ही सिरम लावू शकता. सिरम्सनी चांगल्यापैकी सिरम पेनिट्रेट झालं स्किनमध्ये की परत एक अर्ध्या तासाने किंवा 15 मिनिटांनी तुम्ही त्याच्यावरती नाईट क्रीम लावलं आणि नाईट क्रीम लावून मग तुम्ही नंतर झोपलात तरी सुद्धा it is like going to be, म्हणजे दोन्हीचा इफेक्ट तुम्हाला चांगला मिळणार आहे. सिरमचा पेनिट्रेटिव्ह कपॅसिटीमुळे त्याचा रिझल्ट चांगला मिळणार आहे आणि प्लस नाईट क्रीमचा जे काय हायड्रेशन तुमच्या स्किनला मिळणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगल्यापैकी रिझल्ट आज तुमच्या स्किनवरती मिळणार आहे. तर त्याच्यामुळे सनस्क्रीन म्हणजे तुम्ही जी काही तुमची स्किन रेजिम करताय, त्याच्यामुळे तुम्ही तुमची जी काही स्किन केअर रेजिम फॉलो करताय, तर त्याच्यामुळे I will say की use serums also, you use day cream also, you use night cream also, depending on your skin type. जर तुमचं स्किन नॉर्मल आहे किंवा नॉर्मल टू ड्राय आहे किंवा एक्सेसिव्ह ड्राय आहे किंवा पिगमेंटेड आहे, तर तुम्ही हे तिन्ही गोष्टी 100% वापरा. आणि जर ऑइली आहे तर generally what we prefer is like you go with maximum use of serums only. Maximum म्हणजे तुम्ही सिरम्सच वापरा. दिवसातनं एक वेळा किंवा दोन वेळा सिरम वापरायचे आहे. सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता, कारण सनस्क्रीनमध्ये जेव्हा मी इथं येईन, सनस्क्रीनवरती जेव्हा मी एक सिरीज, एक एपिसोड जेव्हा करणार आहे, तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली सनस्क्रीन हे ऑइली स्किन करता पण येतं. म्हणजे बऱ्याच लोकांचा असा ग्रह आहे की सनस्क्रीन फक्त ड्राय स्किन करता येतं, सनस्क्रीन ऑइली स्किनला लावलं तर पिंपल्स येतात. पण स्पेसिफिक सनस्क्रीन जी जेल बेस्ड आहे, जे वॉटर बेस्ड आहे, तर ते आज ऑइली स्किन करता सुद्धा अवेलेबल आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही आज जसं ऑइली स्किन ज्याचा एखादा जो कोणाचा आहे, तर त्याला जर तुम्ही समजा आपलं सिरम्स वापरताय, सिरम बरोबर तुम्ही त्याच्याबरोबर सनस्क्रीन सुद्धा यूज करू शकता डेफिनेटली. तर त्याच्यामुळे तुमची जी काही स्किन केअर रेजिम आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही आज तुमच्या स्किन टाईपच्या नुसार तुम्ही फेस वॉश सिलेक्ट करायचा आहे. तुमच्या स्किनच्या टाईपनुसार तुम्ही आज सिरम्स यूज करायचे, तुमच्या स्किनच्या टाईपच्या नुसार तुम्ही आज क्रीम्स यूज करायचे, डे क्रीम्स, नाईट क्रीम्स आणि सनस्क्रीन, हे सगळ्याचं प्रॉपरली कॉम्बिनेशन वापरलं 100% तुमचं स्किन खूप चांगल्या प्रकारे मेंटेन राहील आणि खूप चांगल्या प्रकारे रिपेअर होत जाईल जर रेग्युलर आणि कन्सिस्टंटली जर वापरलं तर, आणि you will get a very good and very flawless skin. त्याच्यामुळे असेच तुम्हाला जे काही टिप्स हवे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करा. मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती या सिरीज किंवा या एपिसोडच्या माध्यमातून तुम्हाला कंटिन्युअसली याचं नॉलेज द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे नॉलेज देतोय मी तुम्हाला कंटिन्युअसली. त्यामुळे तुम्हाला जे काही टिप्स हवेत तुमच्या हेअर आणि स्किनबद्दल, तर ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळतील. त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन आयकॉन जो आहे तो त्याला प्रेस करा. तो एक तुम्हाला रेग्युलरली नोटिफिकेशन देते तुमचे माझे रेग्युलरली एपिसोड जेव्हा ऑनलाईन येतील तेव्हा यूट्यूबवरती. त्यामुळे मला फॉलो करा. Thank you very much.